सावरोली जिल्हापरिषद गटातून संतोष बैलमारेंचा निवडणूक अर्ज दाखल, मोठं शक्तिप्रदर्शन करीत दिली विजयाची शाश्वती. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून आज शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांचा जिल्हा परिषद निवडणूक अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी मोठे शक्तिप्रदर्शन करीत अर्ज दाखल केल्यानंतर तालुक्यासह ग्रामपंचायतीत केलेल्या विकास कामांमुळे मतदार आपल्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे आपला विजय निश्चितच आहे असा विश्वास यावेळी संतोष बैलमारे यांनी व्यक्त केला.
आज अ, सावरे जिल्हा परिषद वॉर्डमधला उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. त्याचबरोबर पंचायत समिती आणि वडगाव पंचायत समिती या सुद्धा ठिकाणी सुद्धा आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. जिल्हा परिषदमध्ये मी स्वतः, त्याचबरोबर प्रमिला पाटील सावरली पंचायत समितीमध्ये आणि म्हात्रेताई वडगाव पंचायत समितीमध्ये. प्रचंड जनसमुदाय आज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आला होता आणि निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा व इतर सर्व पक्ष मिळून आम्ही विजय संपादन करू.